नमस्कार मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत. मित्रांनो, नवीन जर आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, आज आलेले आपण आडवराचं बाजार म्हणजे नारायणगावचा बाजार आहे, हे बघण्यासाठी आलेले. चला मग आपण जाऊया बाजारामध्ये. बघू शकतो मित्रांनो, हा जुन्नर नारायणगाव रोड आहे आणि त्याच रोडला म्हणजे असं इकडून आल्यानंतर जुन्नर रस्ता जुन्नरकडे जातोय आणि नारायणगावकडे. आणि बघू शकतात समोरच आपल्याला चादरी वगैरे बघायला भेटतं. आणि इथं म्हणजे बाजार असल्यामुळे इथं र रस्ता बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता तिथं टू व्हीलर येतात, मोठी गाडी यायला बंद आहे जरा. म्हणजे मग कसं आजचा बाजार आहे नारायणगाव, शनिवारी बाजार असतोय. चला मग आपण बघूया बाजार. तर तुम्ही नारायणगावचा बाजार हे बघा, असं गाड्या वगैरे आलेल्या असतात आणि आपण आता पुढे जाणार आहे. पाहू शकतात हे साईडला पण आहे, इकडं चादरी वगैरे, तिकडं भेळीचं दुकान वगैरे असं प्रकारे भरपूर असे. आणि हे आहे नारायणगावची बाजारपेठ. हे बघा, आरसे बिरसे भरपूर असं बघायला येतं आपल्याला नारायणगावच्या बाजारामध्ये. बघा म्हणजे भरपूर असं मोठं बाजार आहे. पाहू शकतात भरपूर असे लोक सुद्धा आलेले आहेत. आणि इथं बटाटे वगैरे आहे, कोबी बिबी भरपूर असं पाहू शकता. शेवटपर्यंत असं बाजार भरत आहे. अजून इकडं पण आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात असं बाजाराचं इकडं अजून भरपूर लांब आहे इकडं. मित्रांनो, मी पहिल्यांदाच आलो आहे बाजाराला ना, त्याच्यामुळं मग आपल्याला काय माहीत नाही. इकडे पण भरतोय वाटते.
पाऊस आले तिकडे नाही जाणार.
पिंकी ताई चालू होतं ते पाणी
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मोठं बाजार आहे. इकडून एक इकडून स्टर मारून वरती पण जात येते बघा, तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे भरपूर बाजरी बिजरी लसूण आणि इकडं साबण बिबण आहे बघा. मित्रांनो हे बघा इकडे तर भरपूर असं मोठं आहे. आणि तर इकडून जाऊया, इकडून बघूया. आणि खारी टोस्ट बटर इथे भेटतात आणि मसाले वगैरे ह्या साईडला मसाले वगैरे आणि कारली बिरलेली भरपूर असं मोठं बाजार आहे बघा नारायणगावचा. आणि इकडे तर भरपूर मोठे बसलेले आहेत, आपणही तिकडे जाणार आहेत. हम्म हे आहेत पन्नासला दीड किलो.
चला दोडका बोला इकडे, दोडका बोला, कारली वांगी बोला.
कारली कशात कारली
कारली शेट, कारली आहे वीसला पावशेर,
आणि वांगी
वांगी दहा रुपये पावशेर,
चांगले असे भरपूर असं आलेले आहेत. आणि मिरच मिरच्या वीस, वांगी वांगी कशा म्हणतं दहाला पावशेर वांगी आहेत बघा बरं.
मिरच्या वीस रुपये वीस, वांगी दहाला पावशेर,
आणि
घेवडा वीस रुपये, दोडका दहा रुपये, ढोबळी वीस रुपये, फ्लावर दहाला गड्डा.
आणि भरपूर असं मित्रांनो बाजार भर भरतोय नारायणगावचा.
वांगी बसत माझ्याकडेच नाही लागली.
वांगी कशात वांगी
या ना वीसला पावे, तीसला अर्धा.
वीसला पावशेर, तीसला अर्धा. वांगी भरपूर स्वस्त आहेत. आणि इथं बघा आणि इकडे पण वांगी आणि असं भरपूर असं.
भाजी घ्या मावशी, दहा रुपये.
आणि आपण आता बाजारात आल्यानंतर थंड एक बिसलरी घेऊ वाटलं तर ऊन भरपूर झालेले. आणि इकडं छोटे मोठे कपड्यांची भेटतात बघा. आणि इकडं नारायणगाव स्टॅ स्टँडकडे रस्ता जातोय.
चपला वगैरे आणि या साईडला कपडे वगैरे बघा. आणि टोपले कसे टोपले हे झाडू टोपले हे इकडचं नाही नाही कसंच पण हे
दीडशे शंभर.
शंभर दीडशे. आणि सुपन आहे, पाट्या वगैरे आहेत बघा. अशा प्रकारे भरपूर असं मोठं बाजार आहे मित्रांनो. कोणतीही वस्तू वीस रुपयाला भेटेल. सगळ्या वीस रुपयालाच का? वीस रुपयाला कोणती पण वस्तू घ्या वीस रुपयाला इथं. आणि भरपूर असं मोठं इथं बाजार आहे. इथं पॉपकॉर्न वगैरे आत्ताची म्हणजे बाजाराला सुरुवात आहे मित्रांनो. आणि कधी नारायणगावला आल्यानंतर नक्की शनिवारी चला नारायणगावच्या बाजारात बाजाराला भेट द्या. आणि इकडं बर्फी लाडू भरपूर भरपूर म्हणजे प्रमाणात अशा प्रकारे बाजार आहे इकडं मोठा जबरदस्त म्हणजे बाजार. त्यामुळे मित्रांनो जर नारायणगाव स्टँडला जायचं असलं ह्या रस्त्याने जायचं म्हणजे इथून कमीत कमी इथं एक किलोमीटर असेल बस स्टँड. आणि तिथं तुम्ही जाऊन कोणतीही गाडी बस पकडू शकता. म्हणजे तुम्हाला पुणे, जुन्नर, नारायणगाव, आपला मंचर हे असं भरपूर असं म्हणजे मोठा स्टँड आहे. आणि चला मित्रांनो वरती पाहूया आपण किती मोठं बाजार आहे. चला मग तुम्ही पाहू शकता आपण बा मेन रोडले जुन्नर नारायणगाव रोडला तिकडे पण भरपूर असं मोठ्या प्रमाणात बाजार रोडला बाजार आहे बघा. पूर्ण असं मोठं बाजार भरले जाते बघा. आणि इकडे बघूया, इकडे पण भरपूर असं मोठ्या प्रमाणात त्यांनी इकडे खाली सुद्धा भरलेले. हे बघा पाहू शकता तिकडं कपडे वगैरे म्हणजे मोठाली पण दुकानं आहेत, पण मग बाजारात आपले कमी याच्यामध्ये बाजारात आपल्याला कपडे भेटू शकतात. हे बघा. आणि इकडं मुलांचे खेळणी वगैरे आहेत.
मीटिंग भांडणं इथं.
आणि इथपर्यंत बाजार मला ते स्टॉप होते वाटते, इकडे नाही. आणि इकडं जुन्नर स्टँडकडे जातो आहे आणि इकडे ह्याच्याकडे जातो आहे बघा. आणि इथपर्यंत बाजार आहे मित्रांनो. मित्रांनो जुन्नर तालुक्यामधले नारायणगाव गावचा बाजार बघा, बघू शकता मित्रांनो, खूप असं मोठ्या प्रमाणात आहे हे बघा. आणि भरपूर असं आपल्याला इथं जी वस्तू नाही ती वस्तू या नारायणगावमध्ये आपल्याला भेटली जाईल. खूप असं मोठं बाजार आहे बघा. आणि मित्रांनो जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला.